रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया A राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशानुसार आज दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजी दौंड तहसील कार्यालय इथं निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात म्हटलंय की 5 डिसेंबर 2024ला महाराष्ट्र राज्य शासन मंत्रिमंडळ स्थापन करत आहे, तरी मंत्रिमंडळ 5 तारखेला स्थापित न करता 6 डिसेंबर तारखेनंतर करावे ही विनंती केली आहे. कारण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण 6 डिसेंबर रोजी झाले आणि तो दिवस सर्व बौद्ध व आंबेडकरी चळवळीतील अनुयायी व समाज हा अत्यंत दुःखाचा दिवस म्हणून पाळतात आणि त्या दिवशी किंवा त्याच्या एक दिवस अगोदर आपण मंत्रिमंडळ स्थापन जल्लोष साजरा करू नये. 6 डिसेंबर 2024 रोजी नंतर केव्हाही सरकार स्थापन करावे. त्यासमयी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एचे पुणे जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ खरात यांच्या नेतृत्वात संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये निवेदन देण्यात आलंय. त्यामध्ये दौंड तहसील कार्यालयामध्येही निवेदन देण्यात आलंय. त्यामध्ये दौंड शहर अध्यक्ष शशांक गायकवाड, दौंड शहर विद्यार्थी तालुका अध्यक्ष आनंद ओवाळ, दौंड शहर अध्यक्ष अभय भोसले, शहर कार्याध्यक्ष दिगंबर रिकिबे, दौंड तालुका कार्याध्यक्ष संदीप आडाव, युवा नेते रोहित भिंगारदिवे, दिगंबर पवार, फैज मुजावर व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.